akola तालुक्यात कृषी केंद्रावर युरिया विकत घेताना प्रत्येक तीन बॅगमागे सल्फर किंवा मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग शेतकऱ्याला जबरदस्ती करण्यास भाग पाडलं जात असल्याची बाब वंचित बहुजन युवा आघाडीच्या निदर्शनास आली. यानंतर याबाबत कृषी आणि पशुसंवर्धन सभापतींना माहिती देण्यात आली आणि त्यानंतर दोघांनी मिळून कृषी केंद्रावर धाड घातली. प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांच्या मार्गदर्शनात तसंच युवक जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे यांच्या नेतृत्वात आणि akola तालुका अध्यक्ष मिलिंद दामोदर यांच्या उपस्थितीत कृषी आणि पशुसंवर्धन सभापती यांच्या दालनात तत्काळ बैठक बोलवून ही बाब कृषी मोहीम अधिकारी सालपे यांच्या लक्षात आणून दिली. वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तत्काळ त्यांना गाडीवर बसवून पाटणी कृषी सेवा केंद्रावर धाड टाकून त्यांच्यासमोर सुरू असलेला काळाबाजार निदर्शनास आणून दिला. यावेळी सालके यांनी तत्काळ कृषी सेवा केंद्र प्रमुखांना सूचना देत हा प्रकार बंद करण्याच्या सूचना दिल्या आणि सर्व कृषी केंद्रांना यासंदर्भात लेखी स्वरूपात सूचना देऊन तत्काळ आदेश निर्गमित करण्यात येतील याचं आश्वासन दिलं.